निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांना विनंती करतो की जानकर साहेबांनी आपल्या भावना या ठिकाणी करा व्यक्त कराव्यात मेरी भुजबल साहेब से एक नम्र विनंती है की क्षीरसागर साहेब के जो घर के छत्रपती शिवाजीराजे महात्मा ज्योतिबा फुले विश्वर टोट बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या समारंभाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब भुजबळ साहेब गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचा होंकार आहेत ज्या गोपीनाथ मुंडेनं मला मानस पुत्र मानलेला आहे त्या गोपीनाथ मुंडेंच्या बद्दल मी एवढंच सांगीन भुजबळ साहेब मुंडे साहेब आज हयात नाहीत ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचाराला काढायचा आहे नो बीजेपी नो काँग्रेस छगन भुजबळ तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहे गोपीनाथ मुंडे भुजबळ आहेत आम्ही तुम्हाला वडील म्हणून पाहतोय वी आर नॉट डिमांडर वी आर ए कमांडर महात्मा फुल्याचा मालक होत असाल छगन भुजबळ मुंडे साहेब नाहीत मी आज तुमचा पाय धरणार आहे राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा हो आम्ही कड्याचा पाणी करा माझी विनंती आहे आणि माझा वेळ सर्व वेळ मी लोकनेते आदरणीय छगन भुषळ साहेबांना देताय जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर